नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एकदम झटपट आणि पारंपरिक nashta कांदा पोहे. ही रेसिपी एकदम सोपी आणि चविष्ट आहे. फक्त काही साहित्यांमध्ये तयार करा झणझणीत मऊ लुसलुशीत कांदा पोहे, तेही अवघ्या 5 मिनिटात. आता आपण पाहणार आहोत कांदा पोहेसाठी साहित्य काय काय लागणार आहे. बघा, आपल्याला फोडणीसाठी इथे मोहरी लागेल, जिरा लागेल, हिंग लागेल, ओली मिरची लागेल, 2 ते 3 ओली मिरची आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता लागेल, मीठ साखर आपल्याला चवीपुरतं लागेल, हळद लागेल, कोथिंबीर लागेल, ओलं खोबरं आपण घेतलेलं आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे आपण इथे कापून घेतलेले आहेत आणि आपण 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत 2 माणसांसाठी. सो हे सगळं साहित्य आहे. आता आपण पाहणार आहोत इथे आपण फोडणी कशी करायची ते. सो आपण इथे बघा, आपण पोहे आहेत ते आपण एक आपल्या पुरणाच्या चाळणीमध्ये ओतलेले आहेत आणि ते आपण इथे भिजवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण मीठ, साखर आणि हळद चवीपुरते टाकणार आहोत. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण तेल ओतलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप आपण जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिंग, ओली मिरची, कांदा हे सगळं आपण या फोडणीमध्ये घातलेलं आहे आणि फोडणी छान अशी खरपूस आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण कांदा इथे घालणार आहोत. कांदा घालून छानपैकी भाजल्यानंतर आपण इथे फोडणीमध्ये पोहे घालणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. पोह्यांमध्ये आपण साखर, मीठ, हळद मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण हे पोहे आपण आता फोडणीमध्ये घालणार आहोत. सो मी हे पोहे फोडणीमध्ये घातलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान प्रकारे असे ते मिक्स करायचे आहेत. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि आपण जे कढईमध्ये पोहे घातलेले आहेत ते आपण इथे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं आपण इथे हे ढवळायचे आहे. थोडेसे पोहे शिजायला पाहिजेत आपल्याला छानपैकी. बघा, पोहे मी छानपैकी असे हलवून घेतलेले आहेत आणि नंतर मग त्याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेलं आहे, थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता ओला नारळ आपण इथे किसून पोह्यांवरती घातलेला आहे, त्याने पोह्यांची चव छान येते आणि पोहे टेस्टी लागतात. सो अशा प्रकारे आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे आणि छान असे पोहे आपण पुन्हा एकदा ढवळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर काही टिप्स आहेत बघा ह्याच्या कांदा पोहे करताना. भरपूर वेळ अगोदर पोहे भिजवून ठेवायचे नाही आहेत. फोडणी पण तुमची प्रॉपर छान झाले पाहिजे, खरपूस झाले पाहिजे. स्टेप बाय स्टेप, जसं की मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि बघा आपले पोहे तयार झालेले आहेत. आता आपण त्याला गार्निशिंग करणार आहोत, छान असं प्लेटिंग करणार आहोत. आपण प्लेटमध्ये पोहे काढून घेतलेले आहेत, त्याच्यावरती ओले खोबरं, कोथिंबीर आपण चिरलेली घातलेली आहे, साईडला आपण लिंबू कापून ठेवलेले आहे. अशा प्रकारे छान असे पोहे तुम्ही टेस्टी झालेले आहेत. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघून असे पोहे तुम्ही करू शकता आणि व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि Subscribe करायचं आहे. ह्या पोह्यांसोबत हा छान झटपट असा nashta आहे आणि ह्या पोह्यांसोबत तुम्ही वाफाळलेला आल्याचा चहा आणि पोहे असा तुम्ही छान असा nashta, पारंपरिक nashta तुम्ही करून तुमच्या दिवसाची सुरुवात तुम्ही करू शकता.